श्री गजानन महाराज भक्त मंडळ आणि युथ कौन्सिल ह्या संस्थेतर्फे आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. गेले 35-40 वर्ष आपण हे असे उपक्रम राबवत आहोत. आणि ठाकूर साहेब, आम्हाला एक आनंद यासाठी वाटायला लागला की इथं कार्यक्रम घेतल्यापासून की आपण एक योग्य ठिकाणी कार्यक्रम जातो. कारण आता कुठल्याही संस्थेला काही मदत करायची म्हटलं तर भीती वाटते की आज मदत केली, फोटो काढली की आणखी एक महिन्याभर काय बातमी येईल कुठून, काही सांगता येत नाही आहे. त्याच्यामुळे एक आदिवासी कल्याण केंद्र आणि आपलं इथे कुष्ठ निवारण समिती आनंदवन या ठिकाणी आम्हाला खरोखर आनंद होतो. आजच्या कार्यक्रमाला हे आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित सर्व समाजसेवक, सोशल वर्कर आणि सर, खरोखर तुम्ही आता या ठिकाणी आलेला आहेत, खरोखर तुम्ही सर्व डायमंडच आहात, जसं सुभाष देशमुख म्हणतात तसं. कारण दिवाळी सण हा सर्व आपल्या मुलाबाळांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सगळे साजरे करतात, त्या गडबडीमध्ये असतात. पण आपण त्या सर्व याच्यावर विरजण पाडून या ठिकाणी आपण येतो आणि या कार्यक्रमाला आपण हजेरी लावतो. हा एक छान उपक्रम आहे. आणि ठाकूर साहेब, आम्हाला एक चांगलं भाग्य मिळालं आहे की आम्ही बाबा आमटे साहेबांबरोबर पण काम केलेलं आहे. 70-71 साली जेव्हा भारत जोडो अभियान त्यांचं मुंबईमध्ये होतं, तर मी, सुभाष हांडे देशमुख आणि आमचे इथलचे बरेच लोक आम्ही पूर्ण डबे घेऊन मदतीसाठी आम्ही मुंबईभर फिरलेलो. त्यावेळेस आमच्या संस्थेचं नाव, आम्ही त्यावेळेस यूथ होतो, आम्ही युथ कौन्सिल ठेवलेलं आहे. आता आम्ही सगळे म्हातारे झालो, पण संस्थेचं नाव यूथच ठेवलेलं आहे. आणि यूथसुद्धा हे म्हातारेसुद्धा सारखे यूथ सारखेच वागतात आणि काम करतात. मला अतिशय, मी पण त्या इथे काम करतो, मला खूप आनंद वाटतो. आणि गजानन महाराज संस्थांबद्दलचं खरं काय बोलायचं काय, मी पूर्ण भारतभर जवळजवळ देवस्थान बरेच 70% तरी जाऊन आलेलो असेल. पण गजानन महाराज हे असं संस्थान आहे की एकदा जर कुणी गेला, मराठी असेल, नॉन मराठी असेल, हिंदी भाषिक असेल, तो एकदा गेल्यानंतर 15-20 वर्षापूर्वी गेलेला असेल, पण आता भेटल्यानंतर सांगतो, "अभी मैं जाके आ गया उधर." एवढं चांगलं सुंदर स्वच्छ संस्थान आणि कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करणारं किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये फूल, हार, फळं अशी कुठली जबरदस्ती न मागणारं, न डोनेशन मागणारं असं एक संस्थान आहे. आणि त्यांनी आता लाखो भाविकांसाठी एक तिथे निवारण सुद्धा केलेलं आहे. त्यांच्या रूम आहेत भरपूर, आनंदवन सुद्धा घेतलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नवीन डेव्हलप केलेलं त्यांना दिसतंय. खरोखर एक कौतुक करावं असं एक देवस्थान आहे. त्या तेवढं नाही, पण आम्ही काहीतरी एखादा पर्सेंट त्या त्या संस्थेचा गौरव म्हणून आम्ही एक छोटं मोठं काम करत असतो. वाशीला सुद्धा आम्ही एक छानसं मंदिर बांधलेलं आहे. जवळजवळ 5000 स्क्वेअर फूटचं बांधकाम करून त्या मंदिराचं काम झालेलं आहे आणि असेच आम्ही उपक्रम घेत असतो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक चांगलं भक्तजन भक्त ग्रुप तिथं तयार झालेला आहे. आणि युथ कौन्सिल ही संस्था चेंबूरवरून आल्यानंतर आम्ही नेरूळला सगळेजण आलो, रिटायर झालो आणि सुभाष हांडे देशमुखने आपण इथे पण हे संस्था सुरू करूया म्हणून आम्ही एक सिडकोकडे अर्ज केला आणि हाय टेन्शन खाली आम्हाला एक थोडीशी जागा मिळाली. तिथे आम्ही एक नर्सरी सुरू केली आणि त्याच्यामधून हे सगळे उपक्रम आपण राबवतो. त्याच्याबरोबर आम्ही सुरुवातीला यायचो तर आमचे थोडेफार कार्यक्रम असे, पण आता या कार्यक्रमाला मोठमोठे साहित्यिक, वकील, डॉक्टर असे सर्व एक चांगला मोठा ग्रुप तयार होतोय आणि खूप आनंद वाटतो की बाबा इकडे आणि युथ काउन्सिल सोबत आणि गजानन महाराज भक्त मंडळबरोबर एक ज्येष्ठ नागरिक संघाचे सुद्धा तुम्ही सगळेजण आमच्या संस्थेला अप्रोच झालेले आहेत. असं एक कुटुंबाचा हा कार्यक्रम वाटतोय. आणि कसं बघा, एखाद्या वृक्षाला कसं छानसं रोपडं लावलेलं असतं, पण कसं पिंपळाचं वडाचं झाड होतं. आज या स्टेजवरून वाटतं की काय स्टेज, आमच्या इथे साहित्यिक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, पत्रकार आहेत. तर एक आम्ही हळूहळू फक्त 4-5 जण यायचो. घरात साहेब तुम्ही असायचेच आमच्याबरोबर, तो पण हळूहळू अशा कार्यक्रमाला एक चांगलं रूप यायला लागलेलं आहे. खूप खूप आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण आलात आणि उपस्थित सर्वांनी आपण हजेरी लावलेली आहे. असेच कार्यक्रम आपल्यातून आता घडत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण सगळेजण प्रयत्न करूया की आपण जोपर्यंत आपण चालतो बोलतो आहोत, म्हणजे जेव्हा आपला श्वास चालू आहोत तोपर्यंत आपण आपण असे उपक्रम करीत राहू. माझे दोन शब्द संपवतो आणि सगळ्यांना जय हिंद महाराष्ट्र. आता या कार्यक्रमाला आमचे जे युथ कौन्सिलचे सचिव आहेत सुभाष हांडे देशमुख, ते ठाकूर साहेबांना आणि गरज साहेबांना विनंती करेल की त्यांचा एक छोटेखानी सत्कार करावा म्हणून. शाल घ्या माने साहेब, शाल घ्या ना. आहे ना साहेब. हा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
चला, असा हा कार्यक्रम संपलाय असं मी जाहीर करतो.
हॅलो हॅलो हॅलो, कार्यक्रम संपलाच आहे. शिवाजीराव बोलले ते बरोबर बोलले, परंतु आपण स्वीट्स आणलेले आहेत ते आणि अन्नधान्य आणलेलं आहे, ते आपण ऑफिसमध्ये जमा करणार आहोतच. पण त्या अगोदर स्वीट्सचे काही बॉक्सेस आहेत, 50 टक्के असतील, तर जे आता रुग्ण, स्त्रिया आणि महिला बाजूलाच त्यांचे जे दवाखाने आहेत, फक्त पाहुण्यांचे असते, त्यांना एक पाती देऊया, बाकी त्यांच्या ताब्यात आपण सगळे स्वीट देऊन टाकूया. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की समोरच्या त्या रुग्णांचे रुग्ण केंद्र आहे तिथे चालावं. त्यानंतर आपली लगेच जनरल बॉडी मिटिंग होईल. ती काय 15-20 मिनिटाची असेल. सभासदांनी तो दुसरा कार्यक्रम असतो, ताबडतोब तिकडे यावं आणि आपण आपली मिटिंग सुरू करू. धन्यवाद.